मुंबईचे पालकमंत्री कसे आले दीपक केसरकर?
त्यांनी करू नये तिथं काम.
नाही नाही, मग मुंबईत दीपक केसरकरांनी काम करू नये ना. दीपक केसरकर सावंतवाडीचे आहेत ना, त्यांनी सावंतवाडीत असतात कुठे? त्यांनी आधी सावंतवाडीत राहावं, ते मुंबईत जातात. मु-, ऐका ना, ऐका ना, बोलण्यात जर मला महाराष्ट्राचं मंत्रिपद मिळालं असतं मी महाराष्ट्रावर फिरलो असतो. दीपक केसरकरांनी आपली मर्यादा ओळखावी. त्यांना चुकून ते एक आमदार आहेत, एक आमदार असताना त्यांना मन-, त्यांना मंत्रिपद मिळालं, मग त्यांनी सावंतवाडीत काम करावं, ते महाराष्ट्रावर कशाला फिरतायत? दिल्ली आणि महाराष्ट्र कशाला फिरतायत? काही लोक पुढाऱ्याला कुठचं बंधन नसतं, मर्यादा नसते, जेवढं काम करता येईल न्याय देतं ते करा. तर दीपक केसरकरांनी याच्यामध्ये पडू नये. दीपक केसरकर आता एक्सपायरी डेट आहे, संपलेला आहे विषय. जर ते असं बोलत असतील, जर जनतेला न्याय मिळवून देण्याचं सोडून जर ते त्या ठिकाणी टीका करत असतील, लुडबुडची भाषा करत असतील, तर त्यांनी पहिलं पालकमंत्री, जुने ते पालकमंत्री होते, आता मंत्री आहेत, त्यांनी त्यांनी लोकांना न्याय द्यावा. मी त्यांच्या वा-, भाषेमध्ये नव्हतो, पण जर त्यांना ही भाषा असेल त्यांची, त्यांना काय वाटतं की प्रत्येक वेळी मी लोकांना फसवू शकतो आणि रोज लोक फसणार नाहीत, फसले आता खूप झालं. तुम्ही लोकांना न्याय द्या ना, तुमच्या मतदारसंघातला प्रश्न आहे, कशाला पाहिजे संदेश पारकर? या तुम्ही द्या जनतेला न्याय. कोणी अडवलं तुम्हाला? एक परप्रांतीय येतात आणि माझ्या साडेबाराशे एकरमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीवर त्या ठिकाणी अतिक्रमण करतात, ताबा घेतात, तेव्हा हा केसरकर करतो काय? आमदार मंत्री करतो काय? त्याचे अधिकार गेले कुठे? आणि काय सांगतो लुडबुडची भाषा?